नेमके आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. त्या अगोदर नवीन असाल तर या चॅनलला Subscribe मात्र नक्कीच करा, जेणेकरून काय होईल, शेती संबंधित अशीच कामाची महत्त्वाची व्हिडिओ आपल्यापर्यंत वेळेत पोहोचेल, त्यातूनच आपला निश्चितच फायदा देखील होऊ शकतो. बाकी शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी आपल्याला पंचावन्नशे पन्नास रुपयांना देखील आपल्याला खरेदी आपल्याला बघायला मिळते. काही काही भागामध्ये आपल्याला थोडं कमी जास्त देखील बघायला मिळते. नेमके आले पिकाचे बाजारभाव खरं काय चालू आहे तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या आले उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत देखील नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांचा देखील निश्चितच फायदा देखील होऊ शकतो. बाकी शेतकरी मित्रांनो, जे काही पंचावन्नशे पन्नास रुपये जे काही मालाची खरेदी आपल्याला बघायला मिळते, तर शेतकरी मित्रांनो, हे टॉप क्वालिटीचा माल जो आहे, जो म्हणजे काढल्यावरती डायरेक्ट एक्सपोर्ट कर लेवलच्या जर कधी माल जर असेल तर त्या मालाला पाच हजार पाचशे रुपये आपल्याला भाव आपल्याला असा बघायला मिळतोय. आणि जो सर्वसाधारण माल आहे तर त्याची खरेदी आपल्याला सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे रुपये देखील खरेदी आपल्याला इथं बघायला मिळते. आणि जे काय फुलंब्री फुलंब्री साईडमध्ये बघा एकोणपन्नासशे पन्नास रुपयाला देखील खरेदी आपल्याला काही काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि वैजापूर भागामध्ये आपल्याला एकावन्न रुपयाला देखील खरेदी आपल्याला बघायला मिळते. असे बरेच ठिकाणी आपल्याला असे वेगवेगळे भाव बघायला मिळते. बाकी शेतकरी मित्रांनो, हे भाव आपल्या मालाच्या क्वालिटीवर जास्त डिपेंड असतात. ज्या पद्धतीची आपल्या मालाची क्वालिटी असणार त्या पद्धतीने आपल्याला जबरदस्त असा भाव आपल्याला नक्कीच मिळू शकतो. बाकी शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये नवीन मालाची खरेदी काय चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व या शेती संबंधित असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला Subscribe मात्र नक्कीच करू शकता, जेणेकरून जे काय होईल, जे काही कामाचे महत्त्वाचे व्हिडिओ राहील ते तुम्हाला नक्कीच सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन नक्कीच येईल. बाकी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शे आले उत्पादक शेतकऱ्यांमध्ये देखील नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांचा देखील निश्चितच फायदा होऊ शकतो. चला तर मग भेटूया अशी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.